नमस्कार मित्र हो, तुमच्या घरामध्ये लग्न ठरलं आहे का? असेल तर आज आम्ही तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलो आहोत. लग्नाचा बस्ता आणि तोही अतिशय आकर्षक किमतीमध्ये. रत्नागिरीतील विवाह या दुकानामध्ये लग्नाच्या खरेदीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स आपल्यासाठी ठेवण्यात आल्या आहेत. नवनवीन डिझाईनमध्ये साड्या, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. जर तुमच्या घरी लग्न कार्य असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला खरेदी करायची असेल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्सचा लाभ घ्यायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे फक्त महिलांसाठीच नव्हे तर पुरुषांना लग्नासाठी लागणारे सर्व प्रकारचे कपडेसुद्धा विवाह या शोरूममध्ये मिळतात. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे रत्नागिरीतील भव्य अशा साड्यांच्या शोरूममध्ये, ज्याचं नाव आहे विवाह. तर मित्र हो, या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आज माझ्याबरोबर आहे दीदी. तर दीदीला आहेत ना नवरात्रीसाठी, म्हणजे त्यांच्या घरी कार्यक्रम आहे नवरात्रीमध्ये, तर त्यासाठी आहेत ना साड्यांची खरेदी करायची होती. तर ती बोलली, दीदी बोलली की मी विवाह शोरूममध्ये जात आहे. तर मग आम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं की ऑफर वगैरे काय आहेत का आणि त्याचप्रमाणे नवीन व्हरायटी वगैरे आपल्याकडे काय आले आहे का. तर ते बोलले की हो, आपल्याकडे ऑफर पण सुरू आहे आणि नवीन व्हरायटी वगैरे पण आलेली आहे. तर त्यासाठी आहेत ना मग आम्ही विवाह शोरूममध्ये आता खरेदी करायला आलेलो आहोत. तर म्हटलं तुम्हाला सुद्धा या शोरूममध्ये घेऊन जाऊया आणि वेगवेगळ्या प्रकारची नवनवीन साड्यांची व्हरायटी दाखवूया आणि त्याचप्रमाणे ऑफर कोणत्या आहेत तर त्यासुद्धा पाहूया. आणि तसंच मी आता तुम्हाला या शोरूमचा ॲड्रेस सांगतो. हे बघा, पुढच्या साईडला आहेत ना जे के फाईल एरिया आहे. तर जे के फाईलपासून जरा पुढे आल्यानंतर बजाज शोरूम आणि टी व्ही एसचं शोरूम आहे, त्याच्या अपोजिट साईडला विवाह शोरूम आहे. आणि त्याचप्रमाणे वरून रेल्वे स्टेशनपासून येणार असाल तर सावंत पॅलेसच्या जरा पुढच्या साईडला आपल्याला हे विवाह शोरूम पाहायला मिळेल, अविघ्न प्लाझा या ठिकाणी. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि या शोरूममध्ये कोणकोणत्या ऑफर्स आणि साड्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा पाहूया. तर मित्र हो, आता आपण प्रवेश केलेला आहे तो म्हणजे विवाहामध्ये. नमस्कार दादा, गेल्या वेळी पण आपण आलो होतो, त्यावेळी तुम्ही खूप चांगल्या चांगल्या आम्हाला साड्या वगैरे दाखवल्या होतात आणि ऑफर पण समजावून सांगितल्या होतात.
नमस्कार. या. होय. हो, आता नवरात्र पण आले जवळच आणि दिवाळी सण म्हणजे मोठा सण खरेदीचा असतो तो दिवाळी आहे.
बरोबर बरोबर. मग आता काय नवीन आपल्याकडे व्हरायटी वगैरे आले की नाही?
त्यानिमित्त आता हो, व्हरायटी तर खूप आले साड्यांमध्ये असेल, रेडीमेड असेल किंवा मेन्सवेअरमध्ये बरीचशी व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे.
ओके. आणि ऑफरमध्ये काय?
ऑफर आता ऑल स्टॉकसाठी आपल्याकडे दहा टक्के आहेच.
ओके.
प्लस बस्त्यासाठी वगैरे ग्रामीण भागासाठी वगैरे चार नऊशे पंच्याण्णवमध्ये बस्ता, म्हणजे चार साड्या असणार आहेत.
काय बोलता? ओके.
अ, शालू असेल, हिरवी साडी, पिवळी साडी आणि एक द्यायची घ्यायची अर्थात वरात साडी म्हणतो आपण, असा चार साड्यांचा सेट चार हजार नऊशे पंच्याण्णवला आहे.
हां. अच्छा.
ही एक मोठी ऑफर आहे आपल्याकडे.
ओके. अच्छा. मग आता मी आणि या ठिकाणी दीदी आली आहे, तर दीदीला नवरात्रीसाठी साडी घ्यायची आहे.
हो.
ओके, मग ते बस्ता वगैरे ते ऑफर पण आम्हाला दाखवाल का तुम्ही?
हो, सगळं बघायला मिळेल पुढे आहे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. तर हे बघा, हे अशा प्रकारे भव्य असं शोरूम आहे विवाह. या ठिकाणी जेवढी माणसं येतील तर त्या सर्व माणसांसाठी अशा प्रकारे ही नवीन प्रकारची पद्धत केलेली आहे बसण्यासाठी वगैरे, म्हणजे खाली बसायला वगैरे लागणार नाही तुम्हाला. तर आता दीदीसाठी या ठिकाणी, दीदी नवरात्रीसाठी घ्यायची आहे ना, मग नऊवारी वगैरे की सहावारी?
हां, नवरात्रीसाठी. नाही नाही, सहावारी आपली रोज. हां.
चल तर इकडे यायला सांगितलं. अरे नमस्कार निलेश दादा, काय बोलला, कसे आहात?
नमस्कार. बस मजेत, तुम्ही?
<laughs> एकदम मस्त. तर मित्रांनो, निलेश दादा पण आहेत ना आपल्या आडिवऱ्यातलेच आहेत, हा मामाच तसे माझे. तर दादा दीदीसाठी सहावारीमध्येच ना,
हां, सहावारी.
हो, चालेल, दाखवून बस.
सहावारीमध्ये साड्या दाखव ना, नवरात्रीसाठी पाहिजे स्पेशल.
अं, द्यायला पाहिजे तुमच्यासाठीच.
नाही नाही, माझ्यासाठीच.
तुम्ही दाख
हो, आणि आता आपल्या दीदीसाठी आलेल्या आहेत साड्या आहेत.
पॅटर्न दाखवतो तुम्हाला.
हो हो,
प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे. एक सॅटिन म्हणून येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, ऑल ओव्हर डिझाईन. हे सेमी टसर म्हणून सॉफ्ट
हा पण मस्त आहे ना.
हा कलर मस्त आहे.
सिल्कमध्ये मुनिया पैठणी.
ही मुनिया पैठणी.
हां, हे बॉर्डरला जे डिझाईन येते त्याला मुनिया पैठणी आहे.
हां, मुनिया. हां.
ओके, साऊथ बेसमध्ये पाहिजे तर हे ब्रोकेटमध्ये आहे.
हां, ह्याच्यात कलर पण असतील ना?
हो, कलर्स डिझाईन आहे, एक चार ते पाच कलर्स पीसचा सेट येतो त्याच्यात. चंदेरी कॉटन सिल्कमध्ये
ही मस्त आहे ना?
अरे हां,
सेल्फ लाईनिंग,
हा कलर बघा मित्र, मस्त वाटतोय.
सॅटिन एम्बॉसमध्ये.
हा कुठला? एम्बॉस.
हां, सॅटिन कापड, कापडाची क्वालिटी सॅटिनमध्ये.
ओके ओके,
हे चंदेरी कॉटन बेसमध्ये आहे. एकदम लाईट वेट साडी ना.
हम्म, ठीक आहे दीदी, एकदम लाईट वेट आहे.
हम्म.
आणि सध्या आता क्रेज आहे वर्क ब्लाऊज.
हे याच्यामध्ये ब्लाऊज पण मिळतं का?
हां, ही बाहेर लावली आहे ती ना, तिथे लावली स्टॅच्यूला आहे ती.
ब्लाऊज येतो हा, त्याला ब्लाऊज वर्क करून घेतलेलं आहे.
हां.
आठ ते दहा पीसचा सेट आहे सोरोक्ष वर्कमध्ये, डिझायनरमध्ये.
ओके ओके, तुला कुठले आव म्हणजे घ्यायचे असं काय?
असं नाही, मला काठपदरामध्येच बघायची आहे.
काठपदर.
थोडंसं लाईट वेट पाहिजे तर हे कॉटन सिल्कमध्ये.
हां हां, फॅन्सी नको आहे.
ओके, साधारण दादा आपल्याकडे बेसिक कितीपासून सुरू होतं?
आपल्या एक दोनशे पंचेचाळीस पासून सुरुवात येते.
दोनशे पंचेचाळीसपासून.
हां, पुणे आपण घ्याल ती रेंज आहे.
काय बोलता? म्हणजे असं वाटतं बाहेरून, असं वाटतं काही लोकांना, म्हणजे मला पण असं खूप लोक बोललेले आहेत की विवाह शोरूम बाहेरून बघून आहेत ना असं वाटतं की या ठिकाणी खूप महाग वगैरे कपडे मिळत असतील, पण असं नाही आहे मित्र. दोनशे पंचेचाळीसपासून या ठिकाणी सुरुवात आहेत. तर हो, हे बघा, अजून वेगवेगळे प्रकार साड्यांचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे साधारण निलेश दादा कितीपासून सुरुवात आहे इथे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला आठशे पंच्याण्णव पासून आहे ते साधारण तीन साडेतीनची रेंजमध्ये येते.
ओके ओके ओके, तर बघूया.
ही बघ, ही मस्त आहे ना? ही बघ.
ऑल ओव्हर डिझाईनमध्ये येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
हां रे, कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे याचा.
होय, थोडंसं नवीन दिलं आहे लेटेस्टमध्ये.
हां, हा काय पदर आहे?
हा पदर आहे.
हा पदर येतो, ही
ओके,
हे ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे ना, आणि पूर्ण साडी अशी डिझाईनमध्ये आहे लास्टपर्यंत.
अच्छा, ओके.
कापड वगैरे सॉफ्ट आहे.
पैठणी याच्यामध्ये आहे का?
हां, ही पैठणी येते. पैठणीमध्ये आपल्याकडे बाराशे पंच्याण्णव स्टार्टिंग रेंज येते.
कुठे? बाराशे पंच्याण्णवपासून.
हां, ते डायरेक्ट एकदम लास्ट लास्ट सतरा हजारची रेंज आहे.
काय बोलता, सतरा हजारची पण आहे?
हे आर्टिफिशियलमध्ये
अच्छा, तर ही मित्र सुरुवातीची रेंज आहे.
सो ब्लाऊज येणार, पदर.
हां.
हे आपण जे म्हणतो ना कमीमध्ये,
हां. हे कसं आहे?
हे पाचशे पंच्याण्णवची रेंज.
हां.
हे सात ते आठ कलरचा सेट येणार.
हं.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
दहा टक्के ऑफ आहे ना सर्व साड्यांवरती?
आता दहा टक्के ऑफ आहे. आणि एक लग्नाचा बस्ता जो आपण म्हणतो त्याला एक ऑफरमध्ये काढले चार साड्या, म्हणजे हिरवी साडी, पिवळी साडी, एक एक्स्ट्रा आपण साडी देतो ती, आणि शालू, असा जो चार पीसचा सेटमध्ये आपण बसवलेला आहे चार हजार नऊशे पंच्याण्णव.
ओके. हां, ओके ओके. दीदी एक काम करूया, हां आधी ती ते बघूया तुझी साडी.
तर आपण बघूनच जाऊया. हां.
आता एक तू आपण कुठली घेतलेली आहे ना साडी, तर ती मी तुम्हाला नंतर दाखवतो दीदी कुठली सिलेक्ट केलेली आहे ते.
हां.
आणि त्याचप्रमाणे किती दोन घ्यायचे आहेत ना?
हां, दोन.
दोन साड्या घ्यायच्या आहेत दीदीला. तर एक सिलेक्ट केलेली आहे ती थोड्या वेळाने तुम्हाला दाखवू, पण त्या अगोदर आहेत ना आम्ही तुम्हाला लग्नाचा बस्ता दाखवतो जो आहे आपल्याला मिळणार आहे ऑफरमध्ये चार हजार नऊशे पंच्याण्णवमध्ये. तर दादा काय आहे नेमकी ऑफर?
लग्नाचा बस्ता म्हणजे आपण ज्या चार साड्या लागतात लग्नासाठी, एक शालू, हिरवी साडी, पिवळी साडी आणि एक एक्स्ट्रा साडी, ह्या चार साड्यामध्ये ऑफरमध्ये आहे ती चार हजार नऊशे पंच्याण्णव.
हां बरोबर, चार हजार नऊशे पंच्याण्णव.
हां, चार हजार नऊशे पंच्याण्णवला चार साड्यांचा सेट येणार पूर्ण.
ओके, म्हणजे आता हा चार साड्यांचा सेट आहे, हा चार हजार नऊशे पंच्याण्णव.
हां, चार हजार नऊशे पंच्याण्णवला.
ओके, त्याचप्रमाणे हा एक सेट आहे चार हजार.
हां, ह्या डिझाईनमध्ये वेगवेगळे येणार.
ओके, म्हणजे हा एक चार हजार नऊशे पंच्याण्णवचा सेट आहे, हा एक चार हजार नऊशे पंच्याण्णवचा सेट आहे.
हां,
तर हे तुम्ही सेट तयार करून ठेवलेले आहेत बरोबर.
आम्ही सेट तयार करून ठेवलेले.
पण आता जर समजा हा एक सेट आहे, याच्यामध्ये आपल्याला ही साडी नको असेल आणि याच्या बदली जर दुसरी,
त्याच्यासाठी पण एक ऑप्शन्स ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही त्याच्या जागी तुम्हाला जर कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही कलर किंवा डिझाईनवर चेंज करू शकता.
हां ओके,
राहिलं शालू, आपल्या हिरवी साडीमध्ये जर तुम्हाला तसंच करायचं असेल तेही तुम्ही तसंच करू शकता.
अच्छा,
म्हणजे ही साडी जर आपल्या हिरवी साडी नको असेल किंवा शालू नको असेल तर तुम्ही दुसऱ्या सेटमधून तुम्ही एक्सचेंज करून घेऊ शकता त्याला.
हां घेऊ शकता. ओके ओके.
हां
तर अशा प्रकारे मित्रो हा लग्नाचा बस्ता यामध्ये ऑफर आहे. आणि ही एक आपली लग्नाची साडी येते ना पिवळी, ती काय ती काय सर्वजण तीच घालतात ना, पिवळी साडीच घालतात.
हां, पिवळी साडी, हळद साडी म्हणून बोलतो आपण. हो,
पिवळ्या त्याच आहेत ज्या चार साड्या मेन असतात त्याच आहेत ती.
पण याच्यामध्ये जर कोणाला कस्टमाइज पाहिजे असेल तर त्या ते सुद्धा करून घेऊ शकता.
पण नाही, ह्या सेट मधलीच घ्यावी लागणार कोणती तरी.
हां, म्हणजे ह्या सेटमधले
हां, हे
हां.
असे.
सेटमधली घ्यावी लागणार.
हां.
मग याच्यामध्ये अजून साधारण मग याच्यामध्ये किती प्रकार आहे आपल्याकडे, कलर आहेत?
डिझाईन वगैरे येणार ना आपल्याला, सेट करून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर दुसरी डिझाईन पाहिजे असेल शालूमध्ये ती घेऊ शकता.
ओके,
म्हणजे शालू अजून दाखवणार ते
हां
अच्छा, म्हणजे हे शालू आहेत का अजून त्यामध्ये?
आपल्याला कोणता कलर हवा आहे तर.
हां, हे शालू ठेवलेले आहेत ऑप्शनसाठी, कलर्स डिझाईन वगैरे येणार.
ओके, अच्छा, ओके. तर मित्रो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा हे शालूसुद्धा वेगवेगळे आपल्याला इथे मिळून जातात कलर या शालूचे. हे बघा डिझाईन पण वेगवेगळे आहेत ना त्याच्यामध्ये.
हां, प्रत्येक डिझाईन कलर्स वगैरे येणार.
ओके,
जसं शालूमध्ये तसं हिरवी साडी, पिवळी साडी, चौथी साडी, एक्स्ट्रा साडी जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये पण सेट करून ठेवलेला आहे.
हां हां
आता हा सेट जो ठेवलेला आहे कसा चार हजार नऊशे पंच्याण्णव पासून सुरुवातीला आहे.
हां बरोबर,
पण तुम्हाला जर ऑप्शन जर पाहिजे असेल तर किंवा दुसरेमध्ये रेंज आपल्याला बघायचं असेल, कलर रेंज किंवा डिझाईन वगैरे, तर त्याही भेटू शकतात.
हां हां
हे कसा जो सेट जो केला सामान्य जे आपण म्हणतो लोक त्यांच्यासाठी म्हणून जे परवडणार म्हणून ह्या चार साड्या ठेवल्या.
हां ओके. मग याची आता तुम्ही सहा सेट पाहायला गेलात, एक चार साड्यांचा सेट, तर अंदाजे किती रुपये हा सेट होऊ शकेल का?
हे आठ ते साडेआठ हजारपर्यंत सेट जातो पूर्ण.
पूर्ण सेट आठ ते साडेआठ हजार, पण एक
हां, आणि बस्ता म्हणून ठेवलेलं आहे ते चार हजार नऊशे पंच्याण्णव चार साड्यांचा सेट म्हणून ठेवला.
चार साड्यांचा चार हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे एक सामान्य घरातील लोकांना परवडण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ही एक नवीन ऑफर काढलेली आहे.
हो, तो परवडण्यासाठी चालू ऑफर काढलेले.
Okay okay. तर मित्र हो, ज्या कोणाचं लग्न वगैरे असेल तर तुम्हाला सुद्धा एक बस्ता पाहिजे असेल, म्हणजे लग्नाचा बस्ता जर खरेदी करायचा असेल तर विवाहामध्ये आहेत ना तुमच्यासाठी एक चांगली ऑफर आहे. चार हजार नऊशे पंच्याण्णवमध्ये चार साड्या मिळतात लग्नाच्या. इथं एक चांगली ऑफर आहे. जर लग्न कोणाचं ठरलं असेल आणि खरेदी वगैरे करायची असेल तर अशा प्रकारच्या लग्नाचा बस्ता या जर ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही विवाह या शोरूममध्ये नक्की भेट द्या.
ती ती ओपन.
यांची प्राईस दादा जरा जास्त आहे का?
हा, हे हेवी वर्कमध्ये काश्मीरी वर्क, पूर्ण हँडवर्क येणार आणि सुरुवातीपासून लास्ट पण ही पूर्ण भरलेली आहे.
अच्छा, पार्टी वेअर वगैरे त्याच्यासाठी.
पार्टी वेअर हे तुम्हाला सेट वाईज आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझायनर आपण कॅटलॉग म्हणतो, हे कॅटलॉग पण येतात. हे डिझायनर कॅटलॉग पीसमध्ये कॉटन सिल्क मिक्समध्ये येणार.
ओ ओके.
हा सेम पीस येतो, त्याच्यामध्ये कलर चार्ट वगैरे, डिझाईन प्रत्येकाची वेगळी येते. हा कलर चार्ट येतो त्यांचा.
अच्छा, ओके.
तुम्हाला आता तर कसं नवीन कलेक्शन बघायला मिळणार दिवाळीचे सण आणि नवरात्री.
हां, ओके. तर मित्र हे बघा, आता दिवाळीसाठी वगैरे नवरात्रीसाठी जर कोणाला साड्या वगैरे घ्यायच्या असतील वेगवेगळ्या नवीन नवीन कलेक्शनमध्ये इथे आपल्याला विवाहामध्ये मिळून जातील साड्या. हां, तर मित्र हो, मगाशी आपण त्या ठिकाणी लग्नाच्या साड्या वगैरे पाहत होतो. तर आता आपण ह्या दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो आहोत आणि इथे डेली यूजसाठी लागणाऱ्या ज्या साड्या असतात तर हां प्रिंटेड वगैरे, तर त्या आता आपण पाहूया. तर दादा मगाशी तुम्ही बोललात ते दोनशे पंच्याहत्तरपासून ना?
दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीसपासून तर त्या इथे साड्या मिळतात ना?
हा, ह्या इथे भेटणार तुम्हाला प्रिंटेड वगैरे, प्रिंटेड प्रिंटेड लेस बॉर्डर आहे.
ओके, प्रिंटेड वगैरे तर ओके
वर्कमध्ये पाहिजे प्रिंटेड वर्कमध्ये येतात त्याच्यामध्ये कॉटन बेसमध्ये.
ओके. तर त्यासुद्धा आता आपण बघूया मित्र हो, इथे आलोच आहोत. तर
हे आपली सुरुवातीची रेंज येते दोनशे पंचेचाळीस. कलर्स वगैरे येतात पंचेचाळीस.
ही दोनशे किती काय बोलता, छान वाटतंय ना?
हम्म.
रे रेग्युलर यूजसाठी तर चांगल्याच आहेत.
हे रेग्युलर बेसिकमध्ये येणार आपलं पाचशे पंचेचाळीस. मार्बल कापड म्हणून शेडेडमध्ये.
अच्छा,
हे शिफॉन म्हणून लाईट वेट सहाशे साडेसहाशेची रेंज.
ओके.
हे शिफॉन ब्रासो म्हणून चारशे पंच्याण्णव. हा एक कापड सॉफ्टीजमध्ये विस्कोस म्हणून हे आपल्याला विदाऊट लेसमध्ये दाखवले.
दीदी कशा वाटतात ह्या दोनशे पंचेचाळीसपासून सुरू आहेत त्या?
मस्त आहे दोनशे पंचेचाळीस.
बाकी हे कॅटलॉग पीसमध्ये साधारणतः हे मध्ये दोनशे पंच्याण्णव पासून सुरुवात आहे. लेस बॉर्डर येणार विथ ब्लाऊज.
ही कशी?
ह्याच्यामध्ये दोनशे पंच्याण्णव स्टार्टिंग
हा कलर मस्त आहे, ही मस्त वाटते
चार हा मस्त
ही चारशे
ना?
वाटतं हो.
पंचेचाळीस आहे. आणि काहीतरी मार्केटपेक्षा तुम्हाला नवीन डिझाईन बघायला भेटतं प्रत्येक.
नवीन मिळतील डिझाईन.
आणि आता कसं दिवाळीचा सीझन, त्याच्यामुळे आणखी स्टॉक नवीन येत चालू असतो.
बरोबर. आता मगाशी आमचं निलेश दादांबरोबर बोलणं झालं तर ते साड्या खरेदी करण्यासाठी म्हणजे नवीन साड्या सिलेक्शन करण्या सिलेक्ट करण्यासाठी वगैरे म्हणजे मार्केटमध्ये गेले होते. जवळजवळ गणपतीच्या गौरी गणपती विसर्जन दिवस अनंत चतुर्दशी दिवशी ते बाहेर पडलेत म्हणजे इथून.
अनंत चतुर्थी दिवशी
आणि पूर्ण मार्केट कुठून कुठून आलात दादा?
आपलं पहिलं झालं अहमदाबाद, सुरत, कलकत्ता, वाराणसी, मऊ.
हां. अच्छा, म्हणजे एकूण जवळजवळ पंधरा सोळा दिवस तुम्ही बाहेर होतात ना?
होय, चौदा दिवस बाहेर होतो. तिथून बँगलोर झालं, बँगलोरहून नंतर रत्नागिरी.
हां, मग पूर्ण मार्केट फिरून आलात तुम्ही सर्व?
हां, जिथे नवीन नवीन कलेक्शन तिथे जाऊन प्रॉपर तिथे आम्ही जाऊन खरेदी करतो. म्हणजे आपण इतर रेग्युलर असे असतात, कोल्हापूर झालं तिथे खरेदी करणं किंवा बँगलोर असं तिथे, आम्ही तसं नाही, पूर्ण प्रॉपर जिथे तयार होतं तिथे जाऊन कलेक्शन घेऊन येतो.
हां. अच्छा, म्हणजे ज्या ठिकाणी तयार होतात तिथून तुम्ही घेऊन येतात.
हां, आणि तुम्हाला लेट म्हणजे नवीन व्हरायटी बघायला भेटते.
बरोबर.
मार्केटला कसं असतं, एकाच व्यापाऱ्याकडे सर्वजण माल घेतात, तर सिमिलर डिझाईन होऊन जातात.
बरोबर.
तुम्हाला मार्केटचे डिझाईन आणि आपले बराच डिफ हे होणार त्याच्यात,
बरोबर. आणि त्यामुळेच कधी रेटमध्ये पण आपल्याला फरक असतो.
रेटमध्ये पण डिफरन्स भेटणार तुम्हाला.
बरोबर बरोबर. आता मित्र हो, आपण पाहतोय हा आहे घागरा. तर अ, विवाहामध्ये आपल्याला घागरा, शरारा अशा प्रकारचे पण दादा अ, कपडे मिळतात ना सर्व?
हो, म्हणजे लग्नासाठी आपण जो शालू जे वापरतात त्याच्या जागी काही लोक हे म्हणजे शरारा वापरणार असतात.
हां. Okay okay. आणि यांची काय साधारण रेंज किती?
रेंज म्हणजे आपल्या सुरुवाती आहे नऊशे पंच्याण्णवपासून आहे.
नऊशे पंच्याण्णवपासून याच्यामध्ये पण?
हा, सुरुवात आहे नेटमध्ये येणार.
Okay okay.
वेडिंगसाठी घ्यायला गेलं तर साधारणतः तीन ते साडेतीन हजारपासून स्टार्टिंग येते, ती पुढे अठरा हजारापर्यंत.
Okay okay ओके. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा मित्र, ही सर्व आपल्याकडे अ, हे अशा प्रकारे घागरा, शरारा वगैरे लावलेले आहेत. तर सर्व काय आपण ओपन करून दाखवू शकत नाही, पण एक साधारण तुम्हाला अंदाज येण्यासाठी हा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे अ, घागरा वगैरे इथे अ, आपल्याला भेटू शकतात. तर मित्र हो, तो पहिला आहे अ, महिलांचा विभाग, त्यानंतर हा पण आहे महिलांचा विभाग. ओके. आणि त्याच्यानंतर पुढचा अ, विभाग आहे तो पुरुषांचा विभाग. या ठिकाणी लग्नकार्यासंबंधी जे जे कपडे लागतील पुरुषांसाठी तर ते सर्व प्रकारचे कपडे आपल्याला इथे मिळतात. ओके, इथे तुम्ही पाहू शकता अ, हे कोट आहेत, सूट आहेत, ब्लेझर्स वगैरे, तर अशा प्रकारचे सर्व कपडे आपल्याला इथे मिळून जातात. आणि तसंच इथे शेरवानी वगैरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर आता इथे आपल्याबरोबर आहे हरेश. हॅलो हरेश.
हॅलो.
तर हरेश आपल्याला आहेत ना या विभागाबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. हां हा
हा पेशवाई पॅटर्न आहे, तो आपण लग्नविधीसाठी वापरला जातो.
ओके. तर मित्र हा आहे अ, पेशवाई पॅटर्न, जो आपल्याला सुरुवातीला आपण जो लग्न विधींसाठी वगैरे वापरला जातो, बरोबर ना? आणि त्याचप्रमाणे हे काय आहे?
तो पण पेशवाई, फक्त याला चुडीदार येणार आणि घेर येतो आत.
ओके. त्याचप्रमाणे मित्र अजून एक पॅटर्न आपल्याला इथे पाहायला मिळतोय. हरेश, हा सुद्धा पेशवाई आहे का?
हो, हा पण पेशवाईच येणार. हा पण वर्कमध्ये येतो, चिकनकारी वर्कमध्ये.
ओके. अच्छा, पण मी काय बोलतो, याच्यामध्ये आपल्याला दुसरा कलर वगैरे पाहिजे असेल तर मिळू शकतो.
हो, कलर येतील त्यामध्ये, दोन कलर येतात, हा आणि एक येलो आहे आणि एक मरून कलर येतो.
हा येल्लो एक कलर आहे. ओके, मग या- त्याच्यामध्ये परत मग आपल्याला अ, फेटा वगैरे परत पूर्ण चेंज येईल ना?
हो,
मग तो पण आपल्याकडे काय फेटे वगैरे काय अवेलेबल आहेतच खूप सारे. हे बघा इथे जर तुम्हाला अशा प्रकारचे पॅटर्न पाहिजे असतील तर ते सर्व पॅटर्न सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे बघा. तर मित्र हे बघा, हे कुर्ते आहेत. आणि कुर्ते अ, साधारण सुरुवात किती आहे प्राइस?
नऊशे पंच्याण्णव पण स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग
नऊशे पंच्याण्णव पासून सुरुवात आहे. ओके. कुर्त्यावरती आपल्याला जॅकेट वगैरे घालायला पाहिजे असेल तर तर ते सुद्धा आहेत का?
येतील ना, एक खाली.
ओके. तर मित्र हे बघा, हे आहेत आपल्याला जॅकेट सुद्धा पाहायला मिळत आहेत कुर्त्यावरती घालण्यासाठी. हे सर्व साईजचे मिळतील का जॅकेट्स पण?
हो,
ओके.
हा पैठणीचा आहे
अच्छा, तर मित्र हा बघा, हा आहे पैठणी टाईपचा. मित्र पैठणीमध्ये सुद्धा आपल्याला एक हे कुर्ते पाहायला मिळतात.
एंगेजमेंटसाठी.
ओके, हे आहेत एंगेजमेंटसाठी. डिझाईनसुद्धा आहेत ना चांगले आहेत, कलरसुद्धा मस्त मस्त आहेत. जर तुम्हाला लग्न कार्यासाठी कुठले कपडे घ्यायचे असतील पुरुषांसाठी तरीसुद्धा तुम्ही विवाहाला भेट देऊ शकता. मगाशी बोलल्याप्रमाणे इथे आता हे हे सिंगल ब्लेझर आहेत का?
हा सिंगल ब्लेझर आहे. हो. हा फाय पीस सूट.
हा फाईव्ह पीस आहे.
हो.
फाईव्ह पीसमध्ये काय काय येतं?
ब्लेझर येणार, waistcoat, tie, pant, पॅन्टचं piece आणि शर्ट.
Blazer, okay ओके, पॅन्ट पीस येतं काय?
हो, पॅन्ट स्टिच करावी लागेल.
अच्छा, Okay okay. तर हा अशा प्रकारे फाईव्ह पीसमध्ये आपल्याला पूर्ण सेट पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये पॅन्ट पीस मिळेल तुम्हाला आणि शर्ट पीस मिळेल की शर्ट मिळेल? मिळेल शर्ट येणार ना?
शर्ट येणार, रेडीमेड शर्ट.
ओके, पॅन्ट फक्त आप पॅन्ट आपल्याला शिवून घ्यावी लागेल.
हा थ्री पीस सेट. हो.
ओके, आणि हा कुठला आहे?
हा थ्री पीस सेट
हा थ्री पीस आहे. तर साधारण आपल्याला ब्लेझरची वगैरे सुरुवात कितीपासून होते?
पाच सहाशे पंच्याण्णवपासून पुढे येणार.
पाच,
फाय पीसमध्ये पाच सहाशे प पंच्याण्णव पुढे येणार आणि सिंगल ब्लेझर घ्यायला गेलं तर सात सतराशे पंच्याण्णव.
ओके, सतराशे पंच्याण्णव. ओके,
हा Indo western.
Indo western colour मस्त आहे. आणि हा वेल्वेटमध्ये आहे का?
हो.
हा बघा मित्रो, वेल्वेटमध्ये आहे आणि कापड पण आहेत ना, म्हणजे याची क्वालिटी खूप चांगली आहे. बघा, हे सर्व पूर्ण शेरवानी आपल्याला इथे दिसत आहेत, म्हणजे आपण घेऊ शकतो लग्नासाठी लागणार जर कोणाला असतील तर.
वरती फेटे येतील.
त्याचप्रमाणे इथे वरती आता फेटीसुद्धा दिसत आहेत आपल्याला. एक साधारण मित्र हो चारशे पंचेचाळीस पासून ते दोन हजार पर्यंत फेटे आपल्याला पाहायला मिळतात.
आपल्याला आत्ता एक शॉर्ट कुर्ता म्हणून आहे, म्हणजे शर्ट टाईप येणार, फक्त स्टँड कॉलर येणार.
ओके, अच्छा, शॉर्ट कुर्ता. ओके
हा stand collar, jeans, cotton jeans त्याच्यावरती आपण वापरू शकतोय.
ओके. अरे हा कॉटनमध्ये येतो ना?
मिनिमम रेंज पाचशे पंच्याण्णव येणार.
पाचशे पंच्याण्णववरती.
पाचशे पंच्याण्णव, सहाशे पंचेचाळीस, सातशे पंच्याण्णव वेगवेगळी रेंज.
ओके. अजून एक तुम्हाला विचारायचं होतं की आता तुम्ही आपण त्या ठिकाणी पाहिले की वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ता आहेत, तर एखाद्याला हळदी समारंभासाठी वगैरे दहा दहा जणांचा तर मुलांचा ग्रुप वगैरे असेल तर त्यांना पिवळ्या कलरचे दहा दहा पाहिजे असतील तर ते हां,
हां हो, त्यांना पण हो मिळणार वेगवेगळ्या साईजमध्ये. हो, त्यांची साईज वेगवेगळी येणार. छत्तीसपासून पुढे चव्वेचाळीस, अगदी पाहिजे तर डबल एक्सेलपर्यंत.
ओके. पण एका एखाद्या लोकांना छत्तीस आणि अडतीसमध्ये पाहिजे असतील तर मग अगोदर ऑर्डर देऊ, अगोदर ऑर्डर दिली.
हो मिळणार. हो, एक दहा ते बारा दिवस अगोदर सांगून मिनिमम रेंज पाचशे पंच्याण्णव येते प्लेनमध्ये, आणि जर प्रिंटेड म्हटलं तर नऊशे पंच्याण्णवपासून पुढे एक तीन हजार पाचशेपर्यंत आहे.
हां, ओके ओके ओके. मग ते तुम्ही ॲडजस्ट करून देऊ शकता.
हो, नंतर आपल्याला बघायला मिळते लग्न सीझन, त्यावेळी जो द्यायला घ्यायला वापरला जातोय शर्ट पीस आणि पॅन्ट पीस सेट, तो मिनिमम दोनशे पंच्याण्णवपासून येईल.
हां हां, बरोबर. अच्छा,
दोनशे पंच्याण्णव, तीनशे पंचेचाळीस, पाचशे, सहाशे. ब्रँडेड म्हटलं तर रेमंडमध्ये येतोय तो एक नऊशे पंच्याण्णव.
ओके. अच्छा, हा रेमंडमध्ये नऊशे पंच्याण्णवपासून.
हो, नऊशे पंच्याण्णव येईल.
ओके. मित्रो, ज्या लोकांना म्हणजे द्यायला हां द्या ज्या लोकांना द्यायला घ्यायला जर अशा प्रकारचे शर्ट पीस पॅन्ट पीस पाहिजे असतील तर ते सुद्धा आपल्याला अगदी कमी रेंजपासून ते हाय क्वालिटीपर्यंत पण मिळतात.
त्यानंतर बाराशे पंचेचाळीस. हा एक प्रीमियम, हो प्रीमियम क्वालिटी येईल एक पंधराशे पंच्याण्णव रेमंडमध्येच.
ओके.
अच्छा, तर हे बघा, हे अशा प्रकारे. तर आता आपण आलो आहोत ते म्हणजे मुलींच्या विभागामध्ये आणि याच्यामध्ये सर्व प्रकारचे कपडे आपल्याला पाहायला मिळतात, जसे की वन पीस, या ठिकाणी टी शर्ट, कुर्ती वगैरे, त्या ठिकाणी आहे शॉर्ट कुर्ती वगैरे, तसंच हे पंजाबी ड्रेस वगैरे, असे सर्व प्रकारचे कपडे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. हे बघा, सर्व प्रकारचे वन पीस, ब्लाऊज वगैरे. नमस्कार दादा, <laughs> तुमचं नाव कसं?
नमस्कार, आम माझं नाव संतोष. ह्या भागामध्ये kurti, dress piece, kurti set, jeans pant, T T shirt, top, one piece.
हां, जीन्स वगैरे. okay, ठीक आहे. हे कुठले आहेत हे कपडे?
हे आता घागरे, आता ते नवरात्र उत्सव आला ना, त्या हिशोबाने ते घागरे आणलेले आहेत.
ओके ओके, दाखवा ना आम्हाला जरा.
हो, दाखवतो.
हे घागऱ्यांची साधारण सुरुवातीची रेंज किती आहे?
साधारण घागरे सुरुवात न नऊशे पंच्याण्णवपासून स्टार्ट आहे.
ओके,
बघा, हे बनारसी सिल्कमध्ये आहे.
बनारसी सिल्क आपण पाहू शकता मित्र, हा बघा, हे अशा प्रकारे घागरा येणार आपल्याला.
हे एक बनारसीमध्ये आहे.
हा पण बनारसीच का?
हो हो बनारसीमध्ये थोडा भरलेला वर्कमध्ये आहे.
ओके, अच्छा, बघा अशा प्रकारे बॅक येईल.
हे आपल्याला कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर नेटमध्ये येईल नऊशे पंच्याण्णवमध्ये.
ओके, तर हे असे आपल्याला घागरे पाहायला मिळते. त्याच्या पुढे काय आहे दुसरे ड्रेस?
त्याच्यामुळे तुम्हाला परत वन पीस
वन पीस जरा दाखवा ना.
नेटमध्ये,
नेटमध्ये वन पीसमध्ये हा ब्ल्यू कलरचा खूप सुंदर असा, ब्ल्यू नाही सॉरी, येलो कलरचा खूप सुंदर असा ड्रेस आहे. आणि त्याच्यानंतर इथे
एक वन पीसमध्ये अनारकली टाईपमध्ये.
अनारकली टाईप.
हो, आता जास्त चालते.
अच्छा,
दुपट्टा फॅन्सीमध्ये.
आणि त्याचा फॅन्सीमध्ये दुपट्टा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रो, आता मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवत बसत नाही राहू शकत, कारण आहेत ना खूप मोठा व्हिडिओ होईल. मी तुम्हाला एक साधारण अंदाज येण्यासाठी की आपल्याला विवाहामध्ये कोणकोणते कपडे मिळू शकतात. इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला असंख्य प्रकारचे कपडे पाहायला मिळतील. इथे तुम्ही एक दिवस वेळ काढून या, तुम्हाला वेळ कमी पडेल <laughs> आणि पण ते इथले कपडे आहेत ना, इथली व्हरायटी संपणार नाही. हे कोणते ड्रेस आहेत?
हे मटेरियल आहे चिकन वर्कमध्ये.
ओके ओके, म्हणजे इथे घेऊन आपण शिवू शकतो दुसऱ्या ठिकाणी.
हे आता नवीन स्टॉक आलेला आहे दिवाळीच्या हिशोबाने, नवरात्र.
अच्छा, हा नवीन स्टॉक आलाय का?
हो, नवीन स्टॉक आलेला आहे.
म्हणजे हे आपण शिवू शक शिवू शकतो आपल्या साईजनुसार वगैरे.
हो, शिवू शकतो. हे पाचशेच्या रेंजपासून ते हजारच्या हजारच्या रेंजपर्यंत आहे.
Okay okay, तर हे बघा मित्र, हे अशा प्रकारे.
chicken वर्कमध्ये, कॉटनमध्ये.
हा कुठला आहे?
हे चिकन वर्कमध्ये, हे कॉटन टाईपमध्ये.
चिकन वर्क, कॉटन टाईपमध्ये.
हां, हे बघ, हे कॉटनमध्ये आहे, हे चिकन वर्कमध्ये.
ओके, तर अशा प्रकारे आहेत ना तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आहेत ना तुम्ही हे ड्रेस इथून हे मटेरियल घेऊन शिवू शकता. इथे बघा, हे जीन्स सुद्धा मिळते.
हे बघ, हे जीन्समध्ये आहे.
ओके, म्हणजे फॅन्सी रेग्युलर जीन्स आणि फॅन्सी जीन्स पण मिळतात.
हो, फॅन्सी दोन्ही भेटते.
ब्लाऊज पण रेडीमेड मिळतात का आपल्याकडे?
हो, ब्लाऊज पण रेडीमेड
अच्छा, ठीक आहे, दाखव दोन तीन जीन्स. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या आपल्याला जीन्स मिळतात.
बॉटममध्ये.
मगाशी पाहिली ती आपण नॅरो बॉटममध्ये होती आणि हा प्लाझो सेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
हो, आणि आता प्लाझो सेटमध्ये नवीन आलेले आहे, प्लाझो टाईपमध्ये.
हे आहे अशा प्रकारे ब्लॅकमध्ये जीन्स. ओके, तर हा पूर्ण जो सेक्शन आपल्याला पाहायला मिळतो, इथे टी शर्ट्स वगैरे आहेतच, त्याचप्रमाणे इथे आपल्याला कुर्ती पाहायला मिळतात. हो ना दादा, ह्या सेलमध्ये आहेत का?
हो, सेलमध्ये.
ओके ओके, याच्यातले एक दोन जर आम्हाला काढून दाखवता का?
हो, दाखवतो ना.
तर हा बघा, हा अशा प्रकारे हे कुर्तीच बोलतात ना याला?
हो, कुर्ती हे नऊशे नव्याण्णवमध्ये तीनशे.
तीन सीट आहे, नऊशे नऊ.
हां, तीन नऊशे नव्याण्णवला तीन पीस.
अच्छा, नऊशे नव्याण्णवला तीन पीस आपल्याला पाहायला मिळतात इथे. ओके, इथे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ती आहेत. तुम्ही आल्यानंतर नऊशे नव्याण्णवमध्ये तीन कुर्ती सिलेक्ट करू शकता. तर हे बघा, पुढे आल्यानंतर थोडीशी प्राईस रेंज पण वाढते त्याची. तर अशा प्रकारे.
शॉर्ट टॉपमध्ये.
ओके, ह्या शॉर्ट टॉपमध्ये आपण पाहू शकतो हे अशा प्रकारे. तर मित्र हो, अशा प्रकारे आपण विवाह शोरूममधील वेगवेगळ्या साड्या पाहिल्या, कोणकोणते प्रकार या ठिकाणी आहेत ते, त्याचप्रमाणे ऑफरसुद्धा पाहिले आपण. ही बघा, बस्त्याची ऑफर, लग्न सराईसाठी खास साड्यांचे दालन, लग्नाचा बस्ता चार हजार नऊशे पंच्याण्णव, बनारसी शालू, पिवळी साडी, हिरवी साडी आणि देणे घेण्याची साडी. तर अशा प्रकारे हा विवाह शोरूममध्ये या ठिकाणी ऑफर सुरू आहे. तर दीदी, तू पहिल्यांदा आलीस या ठिकाणी, कसं वाटलं तुला हे शोरूम?
मस्त, एक नंबर आहे. बस्त्यासाठी वगैरे लग्नासाठी घेण्यासाठी एक नंबरच आहे. आणि असंच आपण नॉर्मली डेली यूजसाठी पण छान घेऊ शकतो.
ओके ओके, तू पहिल्यांदाच आलीस ना इकडे?
हां, मी पहिल्यांदा आले, पण मस्त वाटलं इथे येऊन.
ओके, आणि सर्व प्रकार म्हणजे, आणि आल्यानंतर आहेत ना या ठिकाणी बस बसून आरामात खरेदी वगैरे करण्यासाठी जागा चांगली आहे आणि त्याचप्रमाणे पार्किंगसाठी वगैरे पण जागा भरपूर आहे.
हां हां हां.
तसंच असं वाटतं सुरुवातीला की हे शोरूम बाहेरून पाहून वाटतं की खूप मोठं शोरूम असेल, महाग महाग या ठिकाणी साड्या वगैरे असतील, तर असं काही काहीच नाही आहे. इथे येऊन आहेत ना तुम्ही दोनशे पंचेचाळीसपासून साड्या सुरू होतात, तर त्या घेऊ शकतात. आता मी तुम्हाला दाखवतो दीदीने कुठल्या साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत. तर दीदी कुठल्या आहेत?
ह्या दोन आहे, एक फॅन्सीमध्ये आहे आणि ही काठपदर.
ओके, तर ही बघा मित्रो, ही आहे काठपदरमध्ये. ओके, आणि त्याचप्रमाणे ही आहे फॅन्सीमध्ये. तर ह्या दोन साड्या दीदीने घेतलेल्या आहेत. कशा वाटलं तुला?
मस्त आहेत, प्राईसच्या मनाने छानच साड्या आहे.
ओके, तर त्याचप्रमाणे दादा खरंच खूप छान माहिती दिला तुम्ही आम्हाला, तुम्ही आणि निलेश दादांनी, त्याबद्दल धन्यवाद. तर आता ही ऑफर आहेत ना आपल्याला बस्त्याची, किती दिवस दिवस सुरू राहणार आहे काय?
नाही, ही आता जूनपर्यंत, म्हणजे जो मान्सून सेल असतो दोन हजार पंचवीस, म्हणजे इथून पुढे सहा सात महिने चालू राहणार आहे.
म्हणजे हां हां Okay okay,
लग्नसराई आत्ता म्हणजे एक चालू होते, दसरा दिवाळी ही इथून पुढे चालू होते आणि ती पुढे मग मे महिना जूनपर्यंत चालू राहणार.
बर बरोबर.
म्हणजे ही ऑफर आपल्याला पुढेपर्यंत चालू राहणार आहे जूनपर्यंत.
ओ, तोपर्यंत आहेत आणि मध्ये मध्ये वेगवेगळ्या ऑफरसुद्धा येत राहतील.
हो. हो, ते आहेच, वेगवेगळे आहेत. म्हणजे मकर संक्रांत असेल त्यावेळी काळ्या साड्या म्हणजे काळा रंग असतोय त्याच्यावरती ऑफर काय नाही काय असं चालू राहतंय पुढे.
ओके. हां हां बरं, म्हणजे दिवाळीमध्ये पण वेगवेगळे ऑफर्स असतील.
होय होय, वेगवेगळे असते चालू.
अच्छा. तर मित्र हो, तुमच्या घरीसुद्धा लग्नकार्य असेल किंवा असंच जर तुमचं कोणताही एखादा कार्यक्रम असेल किंवा जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची खरेदी करायची असेल म्हणजे स्पेशली लेडीजसाठी, तर इथे आल्यानंतर सर्व प्रकारचे म्हणजे साड्या, त्याचप्रमाणे मुलींसाठी फॅन्सी ड्रेस वगैरे, तर जीन्स, वन पीस अशा प्रकारचे सर्व प्रकारचे मुलींसाठी कपडे या ठिकाणी मिळतात. आणि त्याचप्रमाणे मुलांसाठी बघायला गेलात तर लग्न सराईसाठी लागणारे मुलांसाठी सर्व प्रकारचे कपडे या ठिकाणी आपल्याला विवाह शोरूममध्ये मिळतात. तर त्यामुळे अशा प्रकारचे जर कपडे खरेदी खरेदी करायचे असतील तर विवाह शोरूमला तुम्ही एकदा तरी नक्की भेट द्या. त्याचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.